ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये काल तिथल्या सरपंचांनी अचानकपणे कुणालाही त्या ठिकाणी ज्यांनी त्यांना निवडून दिलं, जे त्यांच्याबरोबर काम करत आहेत ते ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांना कुणालाही विश्वासात न घेता अचानकपणे त्या ठिकाणी एक वेगळा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. वास्तविक संपूर्ण गावांनी मिळून त्या ठिकाणी बिनविरोध या नात्याने सरपंचांना त्या ठिकाणी निवडून देण्याचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आपण ज्या ठिकाणी उभं आहे त्या ठिकाणीच आपली मीटिंग झाली आणि त्यामध्ये सर्वच गावांनी बिनविरोध द्यायचं ठरलं. निवडणूक लागल्यानंतर काही फॉर्म त्या ठिकाणी आले आणि त्यावेळेला मी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं, बाईटही दिली होती की गावाने ठरवलेला हा निर्णय, त्यामुळं या निर्णयाच्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी त्या निर्णयाबरोबर राहून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कसलाही वाद न उपस्थित करता त्या गावाने निर्णय घेतला त्या सरपंचांना आपल्याला निवडून दिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे गावाने सुद्धा त्यांना उचलून धरलं आणि त्याप्रमाणे चांगल्या मताधिक्याने निवडूनही दिलं. असं असताना कुणालाही विश्वासात नाही घेता त्यांनी हा जो दुर्दैवी निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. एकूण त्या ठिकाणी 11 सदस्यांची त्या ठिकाणी बॉडी आहे. त्यापैकी 10 सदस्य आज आपल्याबरोबर आणि जिथून ते निवडून आले त्याच ठिकाणी ठामपणे एकत्रित येऊन त्या ठिकाणी उभं राहण्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि आज आपल्या सर्वांच्या बरोबरीनेच ते सुद्धा शिवसेनेमध्येच त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातूनच इथून पुढं ते कामही करणार आहेत. या ठिकाणी उपस्थित असणारे ग्रामस्थ आणि सदस्य आपलं मत त्या ठिकाणी मांडतील.
उपसरपंच. मी चौधरवाडी गावचा उपसरपंच. आमच्याबरोबर ग्रामपंचायत सदस्य सतीश होळकर, अशोकआप्पा शेळके, निलिमा भोसले, बेबीताई खालाटे, रोहिणी गाडगे, श्रीमती डमरे, सागर चौधरी, रामदास भोसले, अजय सावंत एवढे जण आमच्याबरोबर तिथे राजेघाटात ठामपणे उपस्थित आहेत. आम्ही येणाऱ्या काळात ताकदीने काम करू चौधरवाडी गावातून.
चौधरवाडीतले सर्वच ग्रामस्थ गेले का एकटा सरपंचच गेला?
सरपंच आणि त्यांच्याबरोबर एक सदस्य गेलेले आहेत.
अशोकराव.
थांबा.
मी अशोक सीताराम शिर्के, चौधरवाडी ग्रामपंचायतीमध्ये गेले 20-25-30 वर्षे जवळजवळ राजकारण करत आहे. काही मुद्द्यावर माझे विचार काही लोकांना पटले नव्हते, म्हणून आम्हाला जागा ही सरपंच पदाची जनरल असताना या कोकाट्यांना काही लोकांनी सगळ्या गावाने मिळून त्यांना सरपंच पद दिलं आणि त्यांच्या जे काही खाली सदस्य आहेत, आम्ही सर्वजण इथं 10 आमच्या उपसरपंचांनी आता सांगितल्याप्रमाणे आम्ही शिवसेना राजेगट म्हणून आणि आमच्याबरोबर असणारी सर्व युवा पिढी आम्ही शिवसेनेचं काम करणार आहोत आणि करणार आहे.
आता सगळ्यांचा फक्त व्हिज्युअल घेऊ.
बोलताय का डॉक्टर?
डॉक्टर तुम्ही बोला.
या मग
दोन्ही माहिती
दोन्ही या मग.
लेखच.
हातात घेतलं तरी चालेल. थांबा.
मी डॉक्टर रवींद्र गाडगे, जिल्हा सरचिटणीस स्वाभिमानी शेतकरी संघटना. गावाच्या विकासासाठी आम्ही सर्व 10 सदस्य एकत्र काम करणार आहे. राजे गट किंवा शिवसेना यांच्या नेतृत्वात आम्ही गावाचा विकास करून गावाला प्रगतीपथावर नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जरी सरपंच एकटे आणि सदस्य म्हणून दोघंजण गेले असले तरी गावचा विकासाच्या दृष्टीने इथून मागं झालेला विकास याची कल्पना सगळ्या गावाला आहे. आत्तापर्यंत सगळं संजीवराजांनी आणि महाराजा साहेबांनी जी गावाला जी विकासासाठी भरपूर निधी दिला त्याची तोड अजूनपर्यंत कुठं आलेली नाही.
शिवसेनेचा, शिवसेनेचा.
तर
शिवसेनाचा, शिवसेनेचा.
बोलू द्या आता.
तरी इथून पुढं आपण संपूर्ण एकत्र येऊन गावाच्या दृष्टीने जसा कसा विकास होता येईल त्याप्रमाणे सर्व गावांनी एकत्र येऊन संजीव बाबांच्या पाठीमागं ठाम उभं राहिलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
दादा तुम्ही बोला किंवा
दादा बोल की. दादा बोल. दादा
बोला बोला बोला.
आता तू.
आदरणीय बाबा, आदरणीय महाराज साहेब यांना एक सांगू इच्छितो की काल जरी आमच्या गावचे विद्यमान सरपंच आणि एक सदस्य त्यांनी BJPमध्ये प्रवेश केलेला असला तरी इतर सर्व सदस्य आणि ग्रामस्थ ते बाबांच्या आणि महाराजांच्याच पाठीमागे उभे आहेत. ते ताकदीने शिवसेनेचं काम करतील हे आशावाद त्यांना देतो आणि मी थांबतो.
दादा, एक मिनिट. दादा बोला घेऊ, कुठे गेले दादा? उत्तमराव कुठे?
या दादा.
आव या. असं का करताय?
जिल्हा परिषद पंचायत समितीला टाकलं
पद बी सांगा तुमचं.
संचालक.
उत्तम दिनकरराव चौधरी, चौधरवाडी गाव, संचालक श्रीराम साखर कारखाना. आम्ही सर्व गाव मिळून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला शिवसेना आणि बाबांच्या बरोबर काम करणार आहे आणि 100% आम्ही निवडून देणार आहे.